नमस्कार माय बाप हो, मले ओळखले का? तुमच्या गावाला बोलावले, लई बरे वाटले बघा. गावातल्या बाया बापांनू, पोराठरांनू, मले गाडगे बाबा म्हणतात, मले कोणी फकीर म्हणतात, मले कोणी देबूजी म्हणतात. माझ्या एका हातात झाडू, दुसऱ्या हातात गाडग. सकाळी उठून झाडू घ्यायचं, अन्न जमेल तेवढं गाव स्वच्छ करायचं. मला वाटलं तुमच्या गावाची पण स्वच्छता करावी म्हणून आलो बघा तुमच्या शिरवळ गावाला. आणि बाहेरून बघितलं तुमच्या शाळेत कार्यक्रम दिसला, तेव्हा म्हणालो आत यावं. तुमच्या त्या सरपंच ताईंनी मला दोन चांगल्या गोष्टी सांगायला सांगितल्या. तेव्हा म्हणा, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, आ गोपाला देवकी नंदन गोपाला गोपाला. भुकेल्या धर्म कर्म कर्म धर्म कर्म धर्म कर्म कंडावर पैसे खर्च करू नका. धर्म कर्म कंडावर पैसे खर्च करू नका. शिक्षणावर पैसे खर्च करा. शिक्षणावर पैसे खर्च करा. शाळेपेक्षा मंदिर थोर नाही. शाळेपेक्षा मंदिर थोर नाही. देणगी उदार शाळेला द्या. देणगी उदार शाळेला द्या. पोरांना शिकवा, मोठे करा. माणसात देव आहे, दगडधोंडा देव नाही. माणसात देव आहे, दगडधोंडा देव नाही. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोल गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. भुकेल्यांना अन्न द्या, तान्हांना पाणी द्या. भुकेल्यांना अन्न द्या, तान्हांना पाणी द्या. उघड्यांना कपडे द्या, बेघरांना आसरा द्या. उघड्यांना कपडे द्या, बेघरांना आसरा द्या. गरीब तरुणांचे लग्न करा. गरीब तरुणांचे लग्न करा. मंदिराला देणगी देण्यापेक्षा, निवडणुकीत पैसे खर्च करण्यापेक्षा गरिबाच्या पोराला कपडे द्या. बोला गोपाला गोपाला देवकी नंदन.
गोपाल.
हो, गोपाल म्हणा.
गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला. बघा, तुमचं गाव जरा स्वच्छ दिसेल. ग- आ- सर्वजण मिळून आपलं घर, शाळा, गाव परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. चला सुरुवात करूया घरापासून स्वच्छता कार्यक्रम. स्वच्छता एक कार्यक्रम नाही, स्वच्छता एक संस्कार आहे. बोला गोपा. मी चाललो वागदरीला, पु- पुढच्या गावाला. र- धन्यवाद. राम राम.